स्कॉर्पिओ MH 12 मध्ये तुम्हाला 1,60,000 मध्ये, 1,80,000.
1,45,000 रुपये, 60,000.
VIP नंबरमध्ये तुम्हाला एक तवेरा आलेली आहे.
स्क्रीन वगैरे आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे,
अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही बसवलेलं आहे. टकाटक गाडी आहे. 5557 गाडीचा नंबर.
ऑल पेपर क्लिअर मिळतील तुम्हाला. ही सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भोसरीमध्ये आणि कुठे आलो माहिती आहे का? गुरुकृपा मोटर्समध्ये. 30 ते 40 गाड्यांचा जबरदस्त मित्रांनो स्टॉक आलेला आहे. पाहू शकता स्कॉर्पिओ वगैरे गाड्या आहेत, त्याचबरोबर इको, वॅगनार, सेलेरी वगैरे असे सर्व काही गाड्या तुम्हाला मिळणार आहेत एकदम बजेट प्राईसमध्ये. तर माझ्यासोबत आता मित्रांनो आहेत महेश सर, जे की गुरुकृपा मोटर्सचे ओनर आहेत. सर, स्वागत आहे चॅनलवरती.
नमस्कार सर.
सर, काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळेल?
मागच्या व्हिडिओमध्ये लोकांनी डिमांड केली होती बाबा स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ लागतात, तर आपण दोन स्कॉर्पिओ अवेलेबल केलेले आहेत.
क्या बात आहे,
आणि CNGमध्ये पण थोडी लोकांची रिक्वायरमेंट होती, तर आपण दोन वॅगनर आणलेले आहेत, एक सेलेरिओ पण आणली आहे. आणि इकोचं जर डिमांड असतं तर इको पण आपल्याकडे अवेलेबल आहे CNGमध्ये. परमिटमध्ये पण आपल्याकडे गाड्या ठेवलेल्या आहेत आपण. डिझायर आहे, वॅगनर आहेत, सेलेरिओ आहे, आपल्याकडे गाड्या मिळणार आहेत आपल्याकडे.
म्हणजे सर्व व्हरायटीच्या गाड्या मिळणार आहेत. बरेच जण न्यू इयर्स पण व्हिडिओ पाहत असतील, परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
Address पुणे नाशिक हायवेला भोसरीच्या थोडंसं पुढं मोशीमध्ये, एक्झॅक्टली साईनाथ हॉस्पिटलच्या समोर मोशीला. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 8208041624 आणि अजून एक आहे 9637975917.
तर मित्रांनो, ह्याची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. सर्वात पहिले मित्रांनो चेक करा, पांढरा घोडा आलेला आहे मित्रांनो, स्कॉर्पिओ आलेली, स्कॉर्पिओ MH 12 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर, काय डिटेल आहे?
डिटेल्स 2016चा मॉडेल आहे, सप्टेंबर महिन्यातली गाडी आहे. एम हॉक इंजनमध्ये गाडी ती S10 व्हर्जनमध्ये गाडी आहे, एकदम टॉप एंड व्हेरियंट आहे. टायर वगैरे गाडीचे पूर्ण नवीन आहेत. Alloy wheels, steering control, automatic AC, seat cover वगैरे गाडीचं सगळं नवीन आहे. किलोमीटर 96,000 चालली आहे. आणि गाडीची प्राईस आपण ठेवली आहे 10,40,000 रुपये. त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे. आणि लोन जर करायचं असेल तर 8.5 लाख रुपये गाडीवरती लोन पण आपण करून देऊ.
क्या बात आहे. तर चेक करा मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे, S10 Scorpio असणार आहे आणि फुली लोडेड आहे गाडीत, म्हणजे काय करायची गरज नाही, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. तर अशी भन्नाट गाडी सरांनी इथे आणलेली आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल डेफिनेटली कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला गुरुकृपा मोटर्समध्ये. सर आल्यानंतर त्याच्यात मान सन्मान
मान सन्मान करू ना कस्टमरचा, नक्की केला जाईल याच्यामध्ये मान सन्मान.
VIP नंबरमध्ये स्कॉर्पिओ आणलेली आहे, तर ही 6969 VIP नंबरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डिटेल आहे सर?
ही 2013चं मॉडेल आहे, M2D इंजनमध्ये ही गाडी आहे. टायर वगैरे चारही बटन आहेत गाडीचे. तिचं पण कुशन वगैरे सगळं नवीन आहे.
किलोमीटर हिचं 87,000 चालली आहे. हिची प्राईस आपण ठेवली आहे 5,15,000. याच्यामध्ये निगोशिएबल आपण करून कस्टमरला देणार आहोत.
क्या बात आहे. 5,15,000 तुम्हाला VIP नंबरमध्ये मित्रांनो स्कॉर्पिओ मिळणार आहे. 6969 गाडीचा नंबर आहे. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल, दोन दोन स्कॉर्पिओ स्टॉकमध्ये आहेत. ही एक होती, त्याचबरोबर तुम्ही ही पाहिजे S10, ती पण असणार आहे. तर लवकरात लवकर या मित्रांनो, या गाड्या जास्त दिवस स्टॉकमध्ये थांबणार नाही आहेत. या आणि तुमची डील क्रॅक करा. ब्लू कलरमध्ये VIP नंबरमध्ये तुमच्यासाठी गाडी घेऊन आलोय, ती पण MH 14मध्ये. गाडीचा नंबर एकदा चेक करा, 5557 गाडीचा नंबर असणार आहे. एस क्रॉस आलेली आहे.
सर, ही 2018ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. किलोमीटर हिचं 1,10,000 झालं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंट आहे गाडीचा. अलॉय व्हील्स वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता गाडीला. चारी टायर बटन, सीट कवर लेदरचे नवीन आहे सगळं. स्क्रीन वगैरे आहे गाडीला, रिव्हर्स कॅमेरा पण आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 8,75,000. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ आणि लोन पण हिच्यावरती अवेलेबल आहे.
एस क्रॉस गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे आणि VIP नंबरमध्ये मिळते आणि फुली लोडेड गाडी आहे, सर्व काही गाडीत बसवलेलं आहे. ॲव्हरेज पण तुम्हाला 20+ आरामात गाडीमध्ये मिळणार आहे. ज्यांना कोणाला पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे त्यांच्यासाठी येलो प्लेटमध्ये टॅक्सी परमिटमध्ये गाडी सर घेऊन आलेले आहेत. चेक करा, स्विफ्ट डिझायर MH 14मध्ये. सर
तर 2019चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG आहे, company fitted, all paper clear मिळतील तुम्हाला हिचे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 5,25,000 रुपये. याच्यामध्ये कस्टमरचा मान सन्मान केला जाईल. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. याच्यावरती 3.5 ते 4 लाख रुपये लोन होईल. बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला याच्यावरती करावं लागेल.
नक्कीच, ही पण एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. टी परमिटमध्ये तुम्हाला मिळणार आहे Swift Dzire petrol plus CNG मध्ये. पुढे मित्रांनो आलेली आहे फॅमिली कार वॅगनार आणि दोन दोन मित्रांनो वॅगनार स्टॉकमध्ये पाहू शकता. ही पण आहे, ही पण आहे. पहिली डिटेल घेऊया हिची MH 14मध्ये.
2013चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे ही पण, petrol plus CNG company fitted आहे ही पण. इन्शुरन्स वगैरे फुल आहे गाडीचा. हिचे पण चारही टायर बटन आहेत, कुशन वगैरे सगळं नवीन आहे गाडीचं. खर्च काही नाही गाडीमध्ये. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 3,10,000 रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ आणि लोन करायचं असेल तर 2.25 लाखाच्या आसपास लोन होईल. लाखभर रुपये भरून तुम्हाला ही गाडी मिळू शकते.
चेक करा, लोन पण गाडीवरती होणार आहे. 3,10,000 मित्रांनो तुम्हाला वॅगनार मिळणार आहे MH 14मध्ये. MH 12मध्ये आलेली आहे. गाडीला अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही बसवलेलं आहे. सर काय डिटेल आहे तिची?
2014चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. हिची रनिंग झालेली आहे 75,000. फर्स्ट ओनर आहे, petrol plus CNG company fitted आहे. हिची ऑफर आपण सांगतोय 3.5 लाख रुपये. याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ. हिच्यावरती पण लोन 2.5 ते 2.75 लाख रुपये होईल. बाकीचं डाऊन पेमेंट कस्टमरला भरावं लागेल.
अजून एक मारुती सुझुकीची मित्रांनो जास्त ॲव्हरेज देणारी गाडी आलेली आहे, सेलेरिओ.
2020चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. कमी चाललेली ही गाडी, 80-82 हजार किलोमीटर चाललेली आहे. कंपनी फिटेड CNG आहे ही पण. हिचे पण चारही टायर बटन, सीट कवर वगैरे चांगलं आहे कंडिशन.
स्क्रीन वगैरे आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे गाडीला, ॲक्सेसरीज पूर्ण आहे गाडीला, खर्च काहीच नाही आहे. हिची ऑफर आपण 5,40,000 ठेवली आहे. याच्यामध्ये पण आपण निगोशिएबल करून कस्टमरला देऊ. हिच्यावरती पण लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 4 ते 4.25 लाख रुपये लोन होईल गाडीवरती, बाकीचं कस्टमरला डाऊन पेमेंट करावं लागेल.
पुढे मित्रांनो तुमची आवडती गाडी घेऊन आलेलो आहे इको. तुम्ही खूप जास्त कमेंट करा असं प्रत्येक व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये की इको गाडी घेऊन आलेलो आहे MH 12मध्ये.
2019चं मॉडेल आहे, 5 सीटर AC CNG आहे, आउटफिटेड गाडी. टायर वगैरेचे पण चारही नवीन आहेत, सीट कवर नवीन आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 4,85,000 आहे, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ आणि 3.75-4 लाख रुपये हिच्यावरती पण लोन होईल, बाकीचं डाऊन पेमेंट करावं लागेल. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, खर्च काही नाही आहे, घेऊन ॲज it is वापरायची आहे कस्टमरला. ऑफर ठेवली आपण 4,85,000 रुपये.
4.85मध्ये मित्रांनो इको घेऊन जा, 5 सीटर AC गाडी आणि इंटेरियर वगैरे चेक करा, एकदम टाकाटक गाडी आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला इकोची रिक्वायरमेंट आहे लवकरात लवकर या गुरुकृपा मोटर्समध्ये, गाडी तुमची इथे वाट पाहते. पुढे मित्रांनो महिंद्राचा सुप्रो आलेला आहे, तर काय डिटेल आहे?
हे 2019चं मॉडेल आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये आहे. ही पण पॅक बॉडी आहे गाडीची, ऑल पेपर क्लिअर मिळतील, टायर वगैरे बटन आहेत गाडीचे. हिची ऑफर आपण 4.5 लाख रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ. 3.5 ते 3.75 लाख रुपये लोन पण होईल गाडीवरती. ज्यांना कोणाला हवी असेल गुरुकृपा मोटर्सला अवश्य व्हिजिट मारा.
पाहू शकता आलेली आहे ओमनी MH 12मध्ये तुम्हाला मिळते.
ओमिनी भरपूर डिमांडिंग गाडी आहे, बिझनेससाठी, पॅसेंजरसाठी आणि खेडेगावात पण समजा दूध वगैरे इकडे तिकडे वाहण्यासाठी अशी गाडी आहे. 3 गाड्या आहेत आपल्याकडे स्टॉकमध्ये ओमिनीमध्ये. तर ही मॉडेल 2012चं आहे, पेट्रोल प्लस CNG आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली 1,80,000 रुपये, याच्यामध्ये आपण कस्टमरला निगोशिएबल करून देऊ.
तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता मित्रांनो ओमनीची. तीन तीन ओमनी घेऊन आलेलो आहे. सर्वात पहिली आहे ही पण तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळते 1,80,000. बारामती पासिंगमध्ये पण घेऊन आलेले आहेत ओमनी. सर हिचे काय डिटेल असणार?
ही 2010चं मॉडेल आहे, ही पण सेकंड ओनरमध्येच आहे, पेट्रोल प्लस CNG आहे ही पण. हिचे पण चारही टायर बटन कुशन वगैरे नवीन आहेत, कंडिशन चांगली आहे गाडीची, खर्च काहीच नाही आहे. हिची ऑफर आपण ठेवली 1,60,000 रुपये, त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देऊ.
क्या बात आहे. पहिली होती 1,80,000त, ही तुम्हाला मिळते 1,60,000 मध्ये.
60,000.
तिसरी ओमनी असणार आहे आणि ही पण तुम्हाला MH 12मध्ये मिळते.
ही 2009चं मॉडेल आहे, डिसेंबरमधली आहे गाडी. हिचे पण टायर वगैरे नवीन आहेत. ही पेट्रोल प्लस LPG आहे. गावाकडच्या साईडला CNG सहसा कोणत्या भागामध्ये नाही आहे, तर त्यांच्यासाठी ही LPGमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली 1,45,000 रुपये, याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून कस्टमरला देऊ.
तीन तीन ओमनी स्टॉकमध्ये आहेत, दोन तुम्हाला पेट्रोल प्लस CNG मध्ये मिळत आहेत, तर ही तुम्हाला पेट्रोल प्लस LPG मध्ये मिळणार आहे. जी कुठली गाडी आवडते, बजेटमध्ये बसते, ती मित्रांनो तुम्ही इथून घेऊ शकता. कुठं? गुरुकृपा मोटर्समध्ये. तवेरा आलेली आहे. लवकर गाडी मित्रांनो ते अवेलेबल होत नाही, सरांनी खास तुमच्यासाठी आणलेली आहे आणि MH 14मध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
तर ही 2011चा मॉडेल आहे, डिझेलमध्ये आहे ही गाडी. हिची पण कंडिशन ओव्हरऑल चांगली आहे एकदम. हिची ऑफर आपण ठेवली आहे 2,60,000 रुपये. त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून कस्टमरला देऊ.
2.60मध्ये मित्रांनो घेऊन जा तवेरा, डिझेलमध्ये असणार आहे आणि एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये आहे. व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आतले इंटेरियर वगैरे पण चेक करून घ्या. एकदा या इथे व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, ही पण गाडी तुम्हाला डेफिनेटली आवडणार आहे. पुढे टी परमिटमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी हॅचबॅकमध्ये वॅगनर घेऊन आलेलो आहोत.
2018चा मॉडेल आहे, ऑल पेपर क्लिअर मिळतील, टायर वगैरे बटन आहे तिचे पण, कंडिशन ओव्हरऑल चांगली आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे 2,95,000 रुपये. त्याच्यामध्ये आपण कस्टमरला निगोशिएबल करून देऊ. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
2.95मध्ये मित्रांनो तुम्हाला ही वॅगनर मिळणार आहे. येलो प्लेटमध्ये वॅगनर तुम्हाला मिळते.
तर ही पण 2017ची आहे, petrol plus CNG company fitted आहे ही पण. हिचे पण टायर वगैरे चारही बटन आहेत, ऑल पेपर क्लिअर मिळतील हिचे पण. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 2,75,000. याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देऊ कस्टमरला. हिच्यावरती पण लोन फॅसिलिटी अवेलेबल असेल.
पुढे तुमच्यासाठी घेऊन आले टी परमिटमध्ये सेलेरिओ.
ही 2019चं मॉडेल आहे. हिचे पण ऑल पेपर क्लिअर मिळतील, पेट्रोल प्लस CNG आहे ही पण कंपनी फिटेड. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे 3,60,000 रुपये. याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देऊ कस्टमर.
टी परमिटमध्ये आपण स्विफ्ट डिझायर घेऊन आलेलो आहे, पेट्रोल प्लस CNG मध्ये असणार आहे.
ही पण 2019चं मॉडेल आहे, petrol plus CNG company fitted. हिचे पण ऑल पेपर क्लिअर मिळतील. हिची ऑफर आपण ठेवली आहे 5,15,000. याच्यामध्ये निगोशिएबल करून आपण कस्टमरला देऊ.
टाटा एस गोल्ड स्टॉकमध्ये आलेली आहे.
तर ही 2021चं मॉडेल आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये आहे. हिची पण कंडिशन एकदम चांगली आहे, 40,000 चालली आहे गाडी फक्त. टायर वगैरे बटन आहेत गाडीचे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण 4 लाख रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये कमी करून आपण कस्टमरला देऊ. आणि लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. हिच्यावरती 3 ते 3.25 लाख रुपये लोन पण होईल. 60-70 हजार रुपये भरून तुम्हाला ही गाडी मिळू शकते.
तर मित्रांनो तुम्ही गुरुकृपा मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहे. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल?
मेसेज असाच की आपल्याकडं तुम्ही बघत आला असाल, आपण प्रत्येक सरांच्या मार्फत प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवतो. गाड्यांची क्वालिटी वगैरे एकदम चांगली असते आपल्याकडे, कुठली कस्टमरची तक्रार येत नाही. पेपर वगैरे सगळं वर्किंग एकदम प्रॉपरली असतं आपल्याकडे, कुठलंही आपण फसवणूक करत नाहीत कस्टमरची. आणि गाड्यांची कंडिशन वगैरे एकदम आपण सगळं चेक करूनच घेतो आणि कस्टमरला देताना पण त्या पद्धतीनेच पूर्ण आपण सर्व्हिस देतो. तर ज्यांना कोणाला गाड्या घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या आणि बजेटमध्ये, तर आपल्या गुरुकृपा मोटर्सला अवश्य व्हिजिट द्या तुम्ही.
बाकी मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.